नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी 3 वाजता असते. वार मंगळवार, दिनांक 30 डिसेंबर 2025. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती बघू. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 2360 कॅरेटची आवक होती वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आजची वणी मार्केटची काही सरासरी लेवल होती व जास्तीत जास्त बाजारभाव काय होता ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो आज 400 ते 450 रुपयापर्यंत. तसेच आजची सरासरी लेवल वणी टोमॅटो मार्केटची 501 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो, 501 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, 550च्या आतच सरासरी लेवल होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 600 रुपयापासून ते 651 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होते मित्रांनो. नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव 600 रुपयापासून ते 651 रुपयापर्यंत हायेस्ट बाजार होता वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. आजची कॅरेट जाळी आवक 3257 कॅरेटची आवक होती दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, चला आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची काय परिस्थिती बघू. तर मित्रांनो, कमीत कमी 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजार होते 400 ते 450 रुपयापर्यंत. तसेच आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल 460 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो, 460 ते 500 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल 500 रुपयाच्या आतच होती, 460 ते 500 रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव 550 रुपयापासून ते 571 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो, 571 रुपयापर्यंतच हायेस्ट बाजारभाव होता दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.